आजच्या बैठकीत काय झालं तेही सांगतो. टाइम आहे तुम्हाला? रातभर चलून द्या महाकर कार्यक्रम. बैठक सुरू झाली आणि पाठीमागच्या वेळेस जे आपले उपोषण सोडायला आले होते त्यातले अर्धेच होते. अर्ध्याला टाइमच नाही भेटला. काहीच दुखायला लागलं, काहीला गाडीत लागाना, काहीला गाडी होती, लोड आला इकडे येऊन काय सांगावं. असंच आसन म्हणतो बरं का मी, मला माहित नाही. अर्धे आले. पाठीमागच्या वेळेस मायबापा तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस उपोषण सोडायला आले त्यावेळेस सगळ्या ताकदीनं आले. लक्षात असू द्या, पुढे तुम्हाला संघर्ष करायचा आहे म्हणून सांगतोय. तुमच्या ताकदीवर आणि तुमच्या बळावर मी लढतोय, मी सुद्धा हटणार नाही. पुढे संघर्ष करायचा आहे म्हणजे करायचा. पाठीमागच्या वेळेस उपोषण सोडायला आले, सगळ्या ताकदीनं आले. मंत्रिमंडळाचा मातंबर मंत्रिमंडळातले मंत्री आणले, त्यांच्यासोबत कायदा पारित करायचा आहे म्हणून कायद्याचे अभ्यासक पाहिजेत, कायद्याचे अभ्यासक सुद्धा आणले. कायदा कसा बनावा लागेल त्यासाठी अहवाल कोणता लागेल त्यासाठी अभ्यासक सुद्धा आणले. कायदा ज्यामुळे पारित होतोय ते मंत्री त्या कायदे मंडळाचे सदस्य सुद्धा आणले. काही अडचणी येऊ नयेत, काही त्रुटी आता राहिल्या नाही पाहिजे म्हणून सचिवही आणले. आणि ज्यांना कायद्याचा पूर्ण ताकदीने नॉलेज आहे, काय रे, हा हा 24 ला येईन का काय मग अशीच. सगळ्यांचा उद्देश एकच की माझ्याही मुलाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्याच विषयासाठी आज आंतरवालीत मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेबाच्या वतीनं शिष्टमंडळ मंत्रिमंडळाचं आलं. तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, उशीर का झाला?
कारण तुम्ही प्रचंड मेहनत घेतली या ठिकाणच्या सगळ्या बांधवांना, सकल मराठा समाजानं, अखंड या बदनापूरच्या मराठा समाजानं या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली. तुमचं नशीब सुद्धा चांगलं म्हणावं लागेल की तुम्ही मेहनत घेतली आणि त्याच दिवशी राज्य मंत्रिमंडळाचे मंत्री महोदय अंतरवालीला आलेत बैठकीसाठी. उशीर यासाठी झाला की ज्या मराठ्यांनी या आरक्षणासाठी हा संघर्ष सुरू केला त्याच आरक्षणासाठी अंतरवालीत बैठक सुरू झाली. आपण 2 घंटे लेट गेलं तरी चालेल, परंतु मराठ्यांच्या लेकराचा आयुष्याचा विषय या बैठकीच्या माध्यमातून जर मार्गी लागला तर आपण या बैठकीला थांबलं पाहिजे. कारण प्रत्येक घरातला मराठा आज संघर्ष फक्त आरक्षणासाठी करायला लागलाय आणि त्याच आरक्षणासाठी बैठक. मग एखाद्या वेळेस सभा थोडी पुढे गेली तरी चालेल, सभा होत राहतील. सभा घेणारे आपण आणि जमणारे पण आपणच. नेमका सरकारचा मानस काय, मराठा समाजाला आरक्षण कोणत्या हेतूने द्यायचंय हे सुद्धा स्पष्ट होणं गरजेचं होतं. मुख्यमंत्री साहेबांनी ए गाडी बसले जरा हाकून तिकडं का धामाची उगी आरक्षण भेटलं काय तुम्हाला? गप्पाडा मग काय लोट येता गाडी का गाडी उलटी करायची? अय म्हणू नको, काहीच म्हणू नको, गप्प बस. सगळं कळतं आम्हाला, तो काही गरज नाही गाडी मागा पुढं घ्यायची, म्हणून उगाच दाखवतोय. त्या गाडी बसले बाजूला होता का मी तिकडे येऊ? मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसापूर्वी अधिवेशन सुरू होता आणि विधानसभेच्या पटलावर मराठा आरक्षणाचा विषय घेतला. तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह होते. जर तुम्हाला एखादा कायदा पारित करायचा तर पुन्हा अधिवेशन बोलवण्याची आवश्यकता नाही. आम्ही विनंती करून सांगितलं होतं 24 डिसेंबर पर्यंत तुम्ही वेळ घेतलाय, तुम्हाला जर मराठ्यांना आरक्षण द्यायचंय आणि अधिवेशन 24 डिसेंबरच्या आत जर संपत असलं तर अधिवेशनाची मुदत वाढवा, विशेष अधिवेशन बोलवायचा घाट घालू नका. कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो, त्याशिवाय कायदा पारित करता येत नाही. तर शिंदे समितीने तुम्हाला 2 अहवाल दिले. तुम्ही प्रथम अहवाल मराठा आरक्षणाचा असलेला स्वीकारलाय आणि 54 लाख नोंदी या मराठ्यांच्या आरक्षणात असलेला नोंदी मिळालेला तोही दुसरा अहवाल तुम्ही स्वीकारलाय. मग आता अडचण काय?
जर मराठा आरक्षणात येतोय, ओबीसी आरक्षणात येण्यासाठी मराठ्यांनी सगळे निकष पार केले, तर मग अडचण काय? तुम्ही सुरुवातीला सांगितलं 4 दिवसात कायदा पारित होणार नाही, 1 महिन्याचा वेळ द्या. मराठ्यांनी तुम्हाला 40 दिवसाचा वेळ दिला. पुन्हा तुम्ही आले, एवढ्या वेळेस ऐकायला लागतंय, आणखीन वाढून वेळ दिला तर आम्हाला आणखीन जास्तीच्या नोंदी घेता येतील आणि मराठ्यांसाठी कायदा पारित करता येईल, आणखी वेळ द्या. मराठ्यांनी पुन्हा तुम्हाला 2 महिन्याचा वेळ दिला, 24 डिसेंबर पर्यंत. याही अगोदर 3 महिने त्यांना वेळ दिला होता. एकूण महिने झाले 7.5. हा संघर्ष सलग सुरू आहे. मग शेवटच्या टप्प्यात जर तुम्हाला 2 महिने पाहिजे होते ते दिले, आता अडचण काय? काहीच नाही. मग कायदा पारित करायला प्रॉब्लेम काय? 9:30 9 वाजले आणखी. जर मराठ्यांनी वेळ दिला, अडचण काय? कायदा पारित करायला आधार लागतो, आधार मिळाला. तुमच्या तोंडानं सांगताय 54 लाख नोंदी मिळाल्या. या भारत देशात नोंदी सापडलेल्या आणि ज्यांना ज्यांना आरक्षण दिलं त्यात एकही नाही. फक्त मराठा जात आहे की त्याच्या शासकीय खऱ्या नोंदी सापडल्या.